नमस्कार, मी जान्हवी सावंत. जय महाराष्ट्रच्या सेलिब्रिटींचा बाप्पा या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि मी आत्ता आहे संगीतकार, गायक आणि लेखक सलील कुलकर्णी यांच्या घरामध्ये आणि त्यांचा बाप्पा विराजमान झालेला आहे. खूप सुंदर असं डेकोरेशन आपल्याला इथे पाहायला मिळतंय. या सगळ्या संदर्भात मी बोलणार आहे सलील कुलकर्णी यांच्याशी. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये.
नमस्कार सगळ्या रसिकांना, सगळ्या गणेश भक्तांना खूप मनापासून नमस्कार. आणि गणपती उत्सव हा नेहमीच खूप प्रसन्न वातावरण निर्माण करणारा उत्सव आहे. किती आजूबाजूला वातावरण वेगवेगळ्या कारणांनी, आता लॉकडाऊन होतं काही वर्षापूर्वी किंवा काही ना काही चालू असतात आपल्या इथे चढ उतार आयुष्यामध्ये, पण गणपती उत्सवानंतर परत एकदा एक ऊर्जा मिळते पुढे चालण्यासाठी. तसा हा उत्सव आहे. आणि दरवेळी मुलं शुभंकर आणि अनन्या ते ठरवतात काय काय थीम करायची. कधी ॲव्हेंजर्स त्यांनी केलं होतं, मागच्या वेळी जंगल केलं होतं, यावेळी त्यांनी त्यांच्या टीनेजमध्ये आणि त्यांच्या बालपणात ज्या TV सिरियल्सनी त्यांना खूप आनंद दिला ती सगळी कॅरेक्टर्स आणि त्या सिरियल्स अशी थीम होती. त्यामुळे त्याच्यामध्ये फ्रेंड्स पण आहे, त्याच्यामध्ये तारक मेहता का उलटा चष्मा आहे, साराबाई वर्सेस साराबाई आहे. तर आम्हाला खूप मजा आली की मी सुमित राघवनला फोन करून दाखवलं की तू बघ आमच्या डेकोरेशनमध्ये आहेस, किंवा तारक मधल्या भिडेंना फोन करून सांगितलं की तुम्ही आमच्या डेकोरेशनचा भाग आहात, त्यांना खूप छान वाटलं.
अरे वा,
आणि मला नेहमी वाटतं की नवीन नवीन आयडियाज एनकरेज करायला पाहिजेत आपण मुलांच्या.
अगदीच.
आणि ही आयडिया मला खूप आवडली की चार्ली चॅपलिन असणं, टॉम अँड जेरी असणं, हे सगळे त्यांच्या मोठं होण्याचा भाग असतो. आणि कलेची देवता आहे, विद्येची देवता आहे, त्यामुळे ते जगतव्यापी चॉईस असतो मुलांचा.
हो,
तर जसा आम्ही सगळेजण मराठी कलाकार जसं मराठी गाणी, मराठी चित्रपट करतो, तसंच हे पण सगळं ह्या सगळ्यातनं पण खूप ऊर्जा मिळालेली आहे, म्हणून ही थीम आहे.
अगदीच. आणि मी शुभंकर, राईट? मी शुभंकरकडे जाणार आहे. यात तुला कोणी कोणी मदत केलेली आहे आणि खूप मस्त ब्लॅक अँड व्हाईट TV वगैरे सगळं दिसतंय. कोण कोण तुझ्या मदतीला होतं?
म्हणजे हे सगळं काय काय दाखवायचं आहे हे सगळं मी आणि अनन्यानेच ठरवलं. पण हे जे काय कापाकापी होती और हे सगळं बनवणं, प्रिंटआउट काढणे, ते सगळं मी, बाबा, अनन्या, आजी, माझे भाऊ बहीण वेगळे, अश्विन, देवकी, असं सगळ्यांनी आम्ही बनवलं आहे. तर म्हणजे मला ही थीम यावर्षी करायची होती कारण एकतर गणपती उत्सव हा खूपच आनंदी उत्सव असतो, सगळे खूप खुश असतात, सगळे सेलिब्रेट करत असतात आणि डे टू डे लाईफमध्ये ज्या गोष्टी आपल्याला इतका आनंद देतात त्या आमच्यासाठी ह्या सिरियल आहेत असं मला वाटतं.
अगदीच अगदीच. नाही, खूप छान कन्सेप्ट आहे आणि वेगळी कन्सेप्ट आहे. आत्तापर्यंत मी असं काही पाहिलं नव्हतं. आणि 14 विद्या 64 कलेची देवता म्हणून आपण बाप्पाला पूजतो आणि अर्थात तुमच्याकडे ती एक सुंदर कला आहे, ज्यांनी आत्तापर्यंत तुम्ही सर्वांचंच मनोरंजन केलेलं आहे, सर्वांना आनंद दिलेला आहे. आणि मी म्हणेन की आमच्या जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी एक काही गाण्यांच्या ओळी.
जे गाणं 2016मध्ये 90 गायकांनी गायलं होतं, जे आता आपण सगळ्याच चॅनलवर, तुमच्या चॅनलवर काय सगळीकडेच ऐकतो. कालच आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे त्यांचा पण घरचा व्हिडिओ मी या गाण्यावरच बघितला, जे बघून मला खूप छान वाटलं.
ओके.
तर त्याच्या आम्ही काही ओळी ऐकवतो. त्याच्यात शुभंकर पण गायला होता जेव्हा तो छोटा होता.
हो.
सगळेच गायक होते, अगदी सुरेशजींपासून सगळे शास्त्रीय गायक, वादक. हे
गजवदन वक्रतुंड महाकाय दशावतारी, आम्ही धरितो तुमचेच पाय दशावतारी, आम्ही धरितो तुमचेच पाय हे गजवदन वक्रतुंड महाकाय हे.
खरं तर थांबू नये असं वाटतंय, पण आपल्याकडे वेळच तसा कमी असतो. पण बाप्पा कधीपासून, म्हणजे किती वर्ष झाली बाप्पा बसतात?
नाही, आमच्याकडे लहानपणापासूनच आहे. आणि ती म्हणजे आपल्या घरातला उत्सव असतोच, पण आमच्या सोसायटीत उत्सव असतो. तिथले आता सगळे मुलांचे डान्स आणि नाटक आणि हे बघायला खूप मजा येते. कार्यक्रम आता मी जगभरात गणपतीत, म्हणजे मला आठवतं गणपती उत्सवात एकदा सिंगापूरमध्ये होतो, एकदा USमध्ये होतो, एकदा लंडनमध्ये होतो. तर पण बाहेर देशात कार्यक्रम जरी केले तरी इथला गणेशोत्सव मी खूप मिस करतो. त्यामुळे आता मी असं ठरवलं की इथे कार्यक्रम करायचे महाराष्ट्रात, कारण इथलं वातावरण, तो जो ज्याला म्हणतात ना की it's in the air, तो आपल्या वातावरणातच उत्सव असतो. तर तो सुगंध यायला लागतो, तो साऊंड यायला लागतो. आत्ता पण आपण असा कान दिला तर कुठेतरी ढोल ताशा ऐकू येतोय. सो याची एक मजा आहे.
अगदीच.
सो आता 5 दिवस गणपती आहे. सो प्रत्येक आरतीला आमच्याकडे खूप आमच्या मुलांचे सगळे मित्रमंडळी जी इथं आता जमलेत ते सगळे असतात. आणि आता आरतीची आम्ही वाट बघतो की, कारण तो साऊंड, तो नाद जो असतो तो तुम्हाला वर्षभर खूप ऊर्जा देणार असतो.
खरंय. तुम्ही एक गायक आहात आणि म्हणूनच एक विचारेन की आत्ता आपण पाहतो की सार्वजनिक मंडळांमध्ये वगैरे काही पिक्चरच्या गाण्यावर म्हणा डान्स केले जातात. बाप्पाचं एक गायक म्हणून तुम्हाला असं काय वाटतं की सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणा किंवा एरवीही इतरही ठिकाणी म्हणा, असे डान्स करणं किंवा बिभत्स हावभाव करून जे डान्स केले जातात ते योग्य आहे?
नाही, ते फक्त उत्सवापुरतं नाही, ओव्हरऑल सेलिब्रेशनच खूप भडक झालं आहे. कसलंही सेलिब्रेशन, वाढदिवसाचं, लग्नाचं, तर म्हणजे हे सगळे मंगल प्रसंग आहेत ना, तर मंगल प्रसंगी कुठला नाद असावा. म्हणजे आता काय होतंय, तो म्युझिक आणि साऊंड आणि साऊंड आणि नॉईज असे हे सगळे शब्द वेगवेगळे आहेत. तर चांगला साऊंड पाहिजे, त्याचं नॉईज होतोय का याचा सगळ्यांनी विचार करायला पाहिजे की नॉईजनी सेलिब्रेशन सगळंच म्हणजे कुठलंही सेलिब्रेशन हे लाऊड झालं आहे, भडक झालं आहे. तर मला वाटतं की आपले उत्सव हे बेभान होण्यापेक्षा तल्लीन होण्याचे उत्सव आहेत आणि तल्लीन होण्याकडे आपण भर देऊया असं वाटतं.
अगदी अगदी. अगदीच अगदीच. खूप सुंदर आणि खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि आमच्या जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा.
जय महाराष्ट्राच्या सगळ्या प्रेक्षकांना गणेशोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा आमच्या सगळ्यांकडनं.
धन्यवाद. तर सलील कुलकर्णी यांच्याशी आपण बातचीत केलेली आहे. या भागामध्ये इतकंच. धन्यवाद.